नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. राजधानीत महिलांच्या एका धूर्त टोळीने पुरुषांना फसवून लुटण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात पोलिसांनी 3 महिलांना बेड्या ठोकल्या असून चौथ्या संशयित महिलेचा शोध सुरू आहे. जळगाव येथील 46 वर्षीय व्यावसायिकाला या टोळीने तब्बल 35,000 रुपयांना लुबाडलंय. ही घटना 23 सप्टेंबर रोजी घडले. पोलिसांच्या तपासात उघड झाले की आरोपी महिला मुंबईतील CSMT परिसरात गाठ घालून पुरुषांना सापळ्यात ओढत आहे. त्या दिवशी पीडित व्यावसायिक कामानिमित्त मुंबईत आला होता. CSMT स्थानकावर त्याची एका महिलेशी ओळख झाली. बोलताना त्या महिलेने त्याला फक्त 500 रुपयात शरीरसंबंधाची ऑफर दिली. व्यावसायिकाने ती ऑफर स्वीकारताच ती महिला त्याला गिरगावमधील भारत भवन हॉटेलजवळील एका इमारतीत घेऊन गेली. वरच्या मजल्यावर पोहोचताच महिलेने आरडाओरडा करून व्यावसायिकावर व्हिडिओ शूट केल्याचा आरोप केला. काही क्षणातच आणखीन 3 महिला तिथे दाखल झाल्या आणि त्यांनी व्यावसायिकाला धमकावत 22,000 रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करून घेतले. तसेच 13,000 रुपये रोख हिसकावून नेले. घटनेनंतर सुरुवातीला व्यावसायिकाने पोलिसात तक्रार केली नाही, मात्र पुढे धाडस करून त्याने VP road police ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी ऑनलाईन ट्रान्सफर तपासून आणि CCTV फुटेजच्या आधारे मजिता बेबी नूर 35, रूपा विश्वनाथ दास 47 आणि नसीमा जमाल शेख 38 या तिघींना अटक केली. पोलिसांच्या मते या महिलांनी यापूर्वीही अशा पद्धतीने अनेकांना फसवले. या टोळीत आणखीन एका महिलेचा समावेश असल्याची शक्यता असून तिचा शोध सुरू आहे. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.